PCOD जर वात प्रकृतीच्या महिलेला असेल तर कसं ओळखशील? तर एक तर तिचं वजन कमी असतं, तिच्या चेहऱ्यावरती खूप टॅनिंग असतं, तिला पिरियड्स येतात पण एकच दिवस जातो. सो ही वात प्रकृती. कळलं? म्हणजे अंगावरती फ्लो व्यवस्थित जात नाही तरी पण ते PCOD मध्येच मोडतो, कारण स्कॅन्टी फ्लो असून चांगलं नाही. अंगावरती 3 ते 4 दिवस व्यवस्थित फ्लो जायला पाहिजे, कारण हे महिलांसाठी मोठं वरदान आहे. आज नॅचरली रक्तमोक्षण होतं, म्हणजे शरद ऋतूमध्ये आयुर्वेदामध्ये सांगितलं की तुमच्या शरीरातनं पित्त बाहेर टाकण्यासाठी तुम्ही रक्तमोक्षण करा, तर हे महिलांच्या शरीरात तर होतच आहे. सो वातप्रकृतीमध्ये ही लक्षणं दिसतात. कफ प्रकृतीचा व्यक्ती असेल तर त्यांच्यामध्ये आपल्याला PCODचा पेशंट असेल तर केस चेहऱ्यावर येणं, पोटावरती आपल्याला एक चरबीचा लेअर दिसतो, किंवा ना त्यांच्यामध्ये कसं असतं, त्यांच्यामध्ये व्हाईट डिस्चार्ज म्हणजे रक्ताचा रंग थोडा वेगळा असतो आणि त्यांना ना 6-6 महिने पाळी येत नाही.
बापरे.
म्हणजे हायेस्ट जो स्पॅन असतो तो कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये असतो आणि पित्त प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये कधी कधी खूप अतिस्राव असतो, मासिक पाळीमध्ये त्यांना क्लॉट्स पडतात आणि बिफोर म्हणजे PCOD असतं त्यामुळे त्यांना पाळी यायच्या आधी म्हणजे 2 महिन्यांची सायकल असेल तर त्यांना डोकं दुखतं प्रचंड. म्हणजे त्यांना इतकं वेदना होतात की त्यांना कळत नाही की आता मी काय करू, किंवा मसल स्पाझम असतो, पोटात पण दुखतं, उलट्या होतात, नॉशिया येतो. तर ही PCODची लक्षणं टॅकल करण्यासाठी आपल्याला